नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आपण आज एक नवीन टॉपिकवरती बोलणार आहोत की त्या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांचे चॅटमध्ये मेसेज येतात की करन्सी मार्केटमध्ये किंवा फॉरेक्स मार्केटमध्ये मिनिमम इन्व्हेस्टमेंट किती आहे पा, किती आपण त्या ठिकाणी मिनिमम इन्व्हेस्टमेंट करू शकतो जेणेकरून आपण पर डे ठाकठीक त्या ठिकाणी प्रॉफिट कमवू शकतो. तर आपण आज त्या टॉपिकवरती लाईव्ह घेतलेला आहे. तर कमीत कमी किती अमाऊंट पाहिजे पहा तुम्हाला करन्सी मार्केटमध्ये किंवा फॉरेक्स मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी. क्लिअर? पाहूया आपण कमीत कमी किती अमाऊंटवरती या ठिकाणी ट्रेडिंग होते पहा करन्सी मार्केटमध्ये.
Connect your charge.
तुम्हाला मी सुरुवातीला सांगेल की या ठिकाणी तुम्हाला फाय हंड्रेड टाइम्स लिव्हरेज जास्त भेटत आहे. फाय हंड्रेड टाइम्स लिव्हरेज जास्त भेटत असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कमी गुंतवणुकीमध्ये जास्तीत जास्त फायदा होण्याचे चान्सेस राहतात पहा, चान्सेस. क्लिअर? परंतु त्याच पद्धतीने तुमचे लॉसेस पण होऊ शकतात. ही गोष्टी हे ही गोष्ट क्लिअर आहे आणि स्पष्ट आहे पहा. जर तुम्हाला तशा पद्धतीने प्रॉफिट किंवा लॉसेसचे चान्सेस असतील तर त्या ठिकाणी रिस्क मॅनेजमेंट हा पार्ट खूप महत्त्वाचा आहे पहा, की त्या ठिकाणी किती प्रमाणामध्ये तुम्ही प्रॉफिट करून त्या ठिकाणी शांत बसणार आहात, म्हणजे प्रॉफिट अर्न करून टेक प्रॉफिट घेऊन, आणि किती त्या ठिकाणी लॉस झाल्यानंतर थांबणार आहात, या गोष्टींवरती डिसाईड होईल की तुम्ही त्या ठिकाणी अकाउंट किती डॉलरचं काढायचं. पण पाहूया आपण एक त्या ठिकाणी एक एक्झाम्पल घेऊया आपण. जर तुम्ही या मार्केटमध्ये मिनिमम जर आपण विचार केला की मिनिमम किती अमाऊंट आपल्याला त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करता येईल, तर त्या ठिकाणी मिनिमम शंभर डॉलर सुद्धा तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. पहा, शंभर डॉलर म्हणजे रुपीजमध्ये किती येत आहेत, आठ हजार पाचशे रुपये. ओके, एवढे अमाऊंट सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करू शकता आणि ट्रेडिंग करू शकता. परंतु तुमचं त्या ठिकाणी टार्गेट काय आहे पहा. टार्गेट म्हणजे काय, तुम्हाला अर्निंग किती करायची या मार्केटपासून, कारण गोष्टी प्रॅक्टिकली पाहिजेत पहा. उगाच त्या ठिकाणी मला या मार्केटमध्ये एंट्री केलेली आहे म्हणजे मला खूप लखपती व्हायचं आहे, नक्कीच होणार आहात, परंतु ते डिसाईड करणार आहे की तुमचा हा बॅलन्स किती आहे, बरोबर. तुम्ही त्या ठिकाणी डिपॉझिट किती करा, तुमची अकाउंट साईज किती आहे पहा. असं नाही की त्या ठिकाणी शंभर डॉलर डिपॉझिट केले आणि मला मंथली एक लाख रुपये आले पाहिजेत, हे पॉसिबल नाही पहा, कारण प्रॅक्टिकली या गोष्टी पॉसिबल नाही. हा एक बिझनेस आहे. काय आहे बिझनेस? बिझनेसमध्ये पॉसिबल आहे का? हे आहे का? नाही. जर बिझनेसमध्ये जर पॉसिबल नसेल तर या बिझनेसमध्ये कसं असेल पहा. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला एका बिझनेसच्या हिशोबाने या ठिकाणी ट्रेडिंग करायचं. इथे आर एस मध्ये कॅल्क्युलेशन आहे, हे डॉलरमध्ये आहे. जर तुम्हाला पर डे या मार्केटमधून जर तुम्हाला असं पकडूया आपण की तुम्हाला साडेआठशे रुपीज पर डे तुम्हाला त्या ठिकाणी काढायचे. किती काढायचे पर डे? पर डेचं बोलत आहे मी तुम्हाला. तर तुम्ही या ठिकाणी किती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे? ओके, जर तुम्हाला या मार्केटपासून रोजचे जर साडेआठशे रुपये काढायचे असतील तर तुम्ही एक हजार डॉलर इन्व्हेस्ट केले पाहिजेत. Invest in the sense investment घेत नाही, क्लिअर करतो आधीच. इन्व्हेस्टमेंट नाही तर तुम्ही त्या ठिकाणी जे स्वतः ट्रेडिंग करणार आहात त्या ट्रेडिंगच्या अकाउंटवरती किती डिपॉझिट केलं पाहिजे, हे तुमचं डिपॉझिट आहे. मिनिमम किती? एक हजार डॉलरचं ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी डिपॉझिट करता, म्हणजे पंच्याऐंशी हजार रुपये ज्यावेळेस तुम्ही डिपॉझिट करता त्यावेळेस तुम्हाला पर डेचे किती? साडेआठशे रुपये, म्हणजेच किती रोजचा एक टक्का, वन पर्सेंट. रोजचे किती? One percent. या हिशोबाने तुम्हाला तुमच्या अकाउंट साईजनुसार ठरवावं लागेल की मला रोजचं त्या ठिकाणी प्रॉफिट किती झालं पाहिजे. क्लिअर? या गोष्टी लक्षात ठेवा की अकाउंटच्या हिशोबानेच तुम्हाला प्रॉफिट राहणार आहे. पहा, प्रॅक्टिकल गोष्टी लक्षात घ्या. तुम्ही आता भरपूर काय पाहत असताना रील्स वगैरे काय, परंतु रिॲलिटी ही आहे की तुम्हाला रिस्क मॅनेजमेंटने काम करावं लागणार आहे. हा एक बिझनेस आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी दहा हजार डॉलरचं जर अकाउंट ओपन केलं, किती? दहा हजार डॉलरचं. आता दहा हजार डॉलरच्या हिशोबाने जर तुम्हाला असं सांगितलं की वन पर्सेंट म्हणजे किती, किती होत आहेत? दहा हजार डॉलरच्या वन पर्सेंट जर पकडलं तर त्या ठिकाणी होतात शंभर डॉलर. शंभर डॉलर रुपीज मध्ये किती होत आहेत? आठ हजार पाचशे. आठ हजार पाचशे रुपीज. हे तुम्ही एवढं त्या ठिकाणी दहा हजार डॉलरच्या अकाउंटवरून पर डे अर्निंग करू शकता. क्लिअर? आता विचार जर झाला लॉसचा, रोज प्रॉफिटच होईल असं नाही, लॉस पण होऊ शकतो. लॉस स्वीकारायला शिकलं पाहिजे. पहा, हा सायकोलॉजिकल पार्ट आहे. बरेच ट्रेडर या ठिकाणी फसतात पहा की मला हा लॉस झालाच नाही पाहिजे. हंड्रेड पर्सेंट त्या ठिकाणी शुअरिटी मार्केटची कोणीच देत नाही किंवा कोणाला देता पण येणार नाही. आपण या ठिकाणी कशावरती काम करतोय? पॉसिबिलिटीजवरती. क्लिअर? आपण त्या ठिकाणी अनालिसिस केल्यानंतर असं समजलं आहे की एका डायरेक्शनला मार्केट जाणार आहे, त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी एक ट्रेड घेता आणि ट्रेड घेतल्यानंतर तुम्ही त्याच वेळेस ठरवता की मला प्रॉफिट झालं तर या रेंजपर्यंत होईपर्यंत मी थांबणार आहे, एवढं प्रॉफिट होईपर्यंत मी थांबणार आहे, आणि जर लॉस झाला तर या रेंजपर्यंत येऊपर्यंत मी त्या ठिकाणी थांबणार आहे. मग जर तुम्हाला एक टक्का जर प्रॉफिट होत असेल, एक टक्का, तर लॉस किती? Zero point five percent loss झाला की मी थांबणार आहे. परत थांबणार आहे म्हणजे तुम्हाला कंटिन्यू पाहण्याची गरज आहे का? तर नाही. सिस्टीममध्ये आपल्याकडे त्या ठिकाणी स्टॉप लॉस आणि टेक प्रॉफिट या दोन्ही पण गोष्टी इन्क्लूड आहेत, पाहण्याची गरज नाही तुम्हाला. Zero point five percent loss जर झाला ऑटोमॅटिक ट्रेड एक्झिट होणार आहे, किंवा वन पर्सेंट प्रॉफिट झालं तरी सुद्धा ऑटोमॅटिक ट्रेड एक्झिट होणार आहे. मग जर लॉस झाला तर किती होणार तुमचा?
चार हजार दोनशे पन्नास रुपीज हा काय होईल? लॉस होईल तुमचा. क्लिअर? म्हणजे काय, जर तुमचा त्या ठिकाणी जर लॉस झाला तर प्रॉफिट होणार, प्रॉफिट झालं तर साडेआठ हजार रुपये आणि लॉस झाला तर चार हजार दोनशे पन्नास रुपीज हा लॉस असेल. हा लॉस आणि हे काय आहे? हे आहे प्रॉफिट. मग तुम्हाला जर पर डे या रेंजमध्ये जर कमवायचे असतील तर तुमचे अकाउंट साईज पाहिजे दहा हजार डॉलरची. परंतु होतं काय, हा शंभर डॉलरचा अकाउंट ओपन करतो, शंभर डॉलरचा अकाउंट ओपन करतो आणि याला वाटतं याच्याप्रमाणे प्रॉफिट राहावं. पॉसिबल नाही ना. क्लिअर? पॉसिबल नाही. तुम्ही ज्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करणार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला भेटणार आहे का? क्लिअर? एखादी वन सी आरची त्या ठिकाणी कार आहे पहा, आपल्याला वाटतं ही जी कार आहे ना, ही कार ही एक लाखामध्ये यावा, न्यू कार येणं पॉसिबल आहे का? नाही. प्रॅक्टिकल या गोष्टी पॉसिबल नाही. तुम्हाला त्याच पद्धतीने त्याच पटीमध्ये प्रॉफिट राहणार आहे जेवढं तुम्ही त्या ठिकाणी डिपॉझिट करणार आहात, जेवढं तुमची अकाउंट साईज आहे. या गोष्टी क्लिअर करून घ्या, कारण या गोष्टी त्या ठिकाणी सायकोलॉजिकली बिघडतात कधी, तर ज्या वेळेस तुम्ही रील्स पाहता किंवा त्या ठिकाणी सोशल मीडियावरती स्क्रीनशॉट पाहतात, एवढे प्रॉफिट झालं तेवढं, परंतु त्याच्या पाठीमागे त्यांची अकाउंट साईज आपण पाहत नाही पहा, की त्या ठिकाणी जर ठीक आहे दहा हजार डॉलरचं जर प्रॉफिट झालं, अकाउंट साईज किती आहे, चार हजार डॉलरचं प्रॉफिट झालं, अकाउंट साईज किती आहे, आपल्या अकाउंट साईज प्रमाणेच आपल्याला प्रॉफिट राहणार आहे. क्लिअर? अशाच प्रकारचे आपण नवीन नवीन टॉपिक घेणार आहे. त्या ठिकाणी आठवड्यामधून एक दोन एक दोन टॉपिक आपण कव्हर करत राहू मार्केटविषयी, की कशा पद्धतीने आपण सायकोलॉजिकली त्या ठिकाणी ट्रेडिंग केली पाहिजे. धन्यवाद. आपण पुढचा टॉपिक लवकरच घेऊन येऊ. Clear? Thank you.